भावना, अ भावना.
काय होय आता आईचं? काय झालं आई?
अव भावना, तुझ्या मोबाईल वाजून राहिला, उचल म्हटलं. कोणाचा फोन होय तर पाहून घे.
पाय नाही, नाव दिसत असन ना कोणाचा फोन होय तर. मावशीचा गी असन नाही तर मामाचा गी असन, बोलून घे काय म्हणते तर.
बरं पाय तुम्ही कोणाचा फोन होय तर अन सांगतो मग तुला.
बरं बरं पाय.
अव फोन तर बुवाचा होय व, बुवाचा होय ना.
नाही हो आई, बुवाचा फोन कसा काय येणार आहे? हा त्याले मी ना त्याचा नंबर ब्लॅकलिस्ट मध्ये टाकून ठेवलाय, मी ब्लॉक करून ठेवलाय. अन कसा काय येईन मग त्याचा फोन?
आता मला काय माहित कसा काय आला, पण बुवाचाच होय, मला चांगल्यानं माहित आहे ना बुवाचा होय म्हणून. काऊन मी ओळखत नाही काय बुवाचे नंबर?
अव भावना ताई, मी न काढला ना ब्लॅकलिस्ट मधून नंबर, मीनच काढला काल रात्री. काऊन हो पोट्टे, हा जास्तीची शायनी काऊन बनतो तू? कायले काढला ब्लॅकलिस्ट मधून नंबर? तुले तर माहित आहे ना मी बोलून नाही राहिली म्हणून तुया भाऊजी संग. हा हे कनी जास्तीचे कामं करत राहते झिपऱ्यावानाची, झोडपतोच तुले एखाद्या दिवशी जास्तीचे कामं करशील तर. माय भाऊजी होय ना ते, माया किती लाड करते घरी आले म्हणजे. हा मायासाठी चॉकलेट घेऊन येते, बिस्किट घेऊन येते, हा मले खर्च पाण्याले पैसे देते. हा किती मस्त प्रेमाने ठेवते मले माय भाऊजी होय ते. काही बोलत नका जात जाऊ तुम्ही. बापा बापा, एवढे कदर करून राहिली भाऊजीची झिपऱ्यावानाची. आई भावना ताईले सांगून दे, मला झिपरी न काही काही म्हणत राहते, मला नाव नाही आहे काय? नाव घे ना म्हणा, जे नाव आहे ते. हा रविता म्हणत जाय, रविता मोठं साजरं नाव आहे रविता, बुड्या बाड्यावानी. माया नाव तरी चांगलं आहे भावना. मले काय म्हणतं आईले म्हणणं, मी न ठेवलं काय माया नाव? काऊन हो आई माय नाव असं काऊन ठेवलं त्या? हा तुझ्या नावावरून नाव ठेवून दिलं माय. तुझ्या नाव सविता आणि माय नाव रविता. आणि भावना ताईचं नाव भावना काऊन ठेवलं? तिचं नाव काही ठेवून देती, संगीता, गीता, मनीता, अनिता, हा काही ठेवून देती मग. राय ना चुपचाप तू राय ना, उवा पाहू दे ना, पाहून राहिली तर, नाही तर पाहुणी नाही देणार. नको पाहून देऊ, नाही पाहून देशील डोकं तर. हा माया डोक्यातले उवा तुझ्या डोक्यात येईन, हा मग तू डोकं खाजवजो माया बरोबर.
अव मोबाईल वाजून राहिला, बोलून घे, नाही तर स्विच ऑफ करून दे मोबाईल. हा बिनफालतू वाजून राहिला.
आई जाय ना तर करून दे ना स्विच ऑफ मोबाईल, नाही बोलायचं आहे मले. आणि आता पोट्टे तू नंबर नको काढजो ब्लॅकलिस्ट मधून, नाही तर झोडपतोच तुला चांगली मी. पाय भावना ताई, मला पोट्टे पोट्टे नको म्हणत जाऊ, आता सांगितलं माय नाव रविता आहे तर रविता म्हणत जाय तोंडानं. हा नाही तर तुले मी भावना ताई नाही म्हणणार, हा मी बी तुले काही बी म्हणणार, तोंडालेच मुजर आहे हो तू.
काम गिम करा ना हो. हा का सकाळी सकाळी उवास पाहता?
करन नाही, कुठं जावाचं आहे, घरीच आहे ना, करन आरामात. आता ऊन तपून राहिली मस्त, तर बसलोय आम्ही उन्हीत.
काम गिम राहू देता, हा ना बाहेर येऊन बसता, काम गिम करून घ्या आणि मग बसला राहू फुरसत न काम गिम करून.
आई तर जेवढे कामं करायचे आहे तेवढे कामं करून घे, बाकीचे कामं राहू दे आमच्यासाठी, करून घेईन आम्ही.
तूही नाव नाही ऐकत भावना कामं, खरंच सांगतो, तूही कामं नाही ऐकत ना. हा कामचोरीपणाच करत जाय. इथं आली तर बस मायाच मागं कामं राहते. सकाळ संध्याकाळचा स्वयंपाकी मीच बनवतो आणि घरचे कामं मीच करतो. मग करन मग करन, काय माहित कधी करतं कामं तर.
अहो आई करन ना, जाय बरं जाय, कामं करतो करन मी माया मतानं मग.
कर्ज तू या मतानं कोणते कामं करतं तर पासल्या पायरी.
आई तो मोबाईल स्विच ऑफ करून दे, जाय बरं घरात.
हो करतो.
कसं करायचं मग शांताबाई, काय म्हणतं तू? जाऊन भेटू का एक वेळा?
पाहू ना आता काय म्हणते, आता काय म्हणून राहिला योगेश.
योगेश तर काही नाही म्हणत, तो आता काय म्हणणार आहे, चुपचाप आहे आता तो. फोनही लावते ह्या तर फोन नाही उचलत ना, ते फोन नाही उचलत, ब्लॅकलिस्टमध्ये टाकून देते. रिंगही जाईन तर उचलणार नाही, घरच्या मोबाईलवर लावा तर ब्लॉक करून टाकते, दुसऱ्या नंबरवरून लावा तर फोन लागते, आणि त्याला माहीत झालं की योगेशनं लावला ह्या फोन तर अजून ब्लॉक करून टाकते.
हा काय म्हणजे त्याले बोलायचंच नसन ना. हा म्हणजे त्याले काय डिवोर्सच घ्यायचा आहे काय आता? हा काय ह्या रिश्ताच तोडायचा आहे काय, काय माहीत.
हो ना, राग तर असा येते का फोन लावतो ना चांगली बोलतो ना चांगली काढतो तिची भावनाची आणि भावनाच्या मायची बी, हा दोघी जणीची चांगली काढतो.
फोनवर बोलून काय होते व? हा फोनवर बोलून काय होते म्हटलं. हा ते तुले बोलू देईन काय, ऐकणार नाही ना फोन काटून देईन.
काय करायचं मग शांताबाई, चालतं काय नाही तर चालले काले येऊ भेटून.
तसंच करा लागन ना आपल्याला, जाच लागते भेटीले जाच लागते. हा झगडा नाही करा लागत, प्रेमानं जायचं, चांगल्यानंच बोलायचं. हा असं एकदम झगडा केल्यावानी बोलशील तर वाद वाढते. आता आपण तर होतो नाही त्या दोघाच्या मधात, तर प्रेमाप्रेमानं घ्या लागन.
हो ते आहे ना शांताबाई, आता ते दोघंच दोघं, आता त्याच्या मधात काय झालं काय नाही तर मागचं पुढचं आपल्याला माहीतच नाही.
हो तर त्याच्यानं झगडा बगडा नाही करू आपण, जाऊ बी तर जाऊ शांततेनं मस्त प्रेमाप्रेमानंच बोलायचं. हा तिले चांगल्यानं समजावून सांगायचं काय तकलीफ आहे, काय झालं बा, काहून तू अशी वागून राहिली, हा यानं मारलं काय, ठोकलं काय, हा का तुले बंदिस्त आहे कुठं घुमा फिरायची, कोणासंग बोलायची, कुठं जावायची, हा हे सगळं विचारा लागन ना तिले.
हो सगळं तर विचाराच लागन, ते म्हणत नाही सगळं बरोबर होतं. हा सगळं बरोबर आहे तर तू वागून काहून अशी राहिली, काहून त्याला सोडून आली?
हो ना, आणि ह्या तर बायकोचंच ऐकते तरी काय माहीत बाप्पा.
बायकोचं ऐकते पण ते वरच्यावर पैसे मागत राहीन, घुमा फिरायला जाईन तर नवरा काही बोलणारच नाही, टोकणारच नाही तिले. हा 15-15 दिवसांनी ते म्हण मला घुमाले न्या, तर तो काय ड्युटीवाला आहे हा का त्याला सरकारी पगार आहे, कामाले जाईन तेव्हा त्याच्याजवळ पैसे येईन.
हा काय 15-15 दिवसानं घुमाले पाहिजे काय बापा बापा, म्हणजे लय लखपती घरचीच पोरगी आहे मग ते तर 15-15 दिवसानं घुमायला न्या लागते तिले. हा जे लोक श्रीमंत असन ना, हा ते 15-15 दिवसानं घुमाले नसन जात.
हो ना, आता तिले माहीत आहे ना लग्नाच्या पहिलेपासून का पोरगं कामाले जाणार आहे, हा ड्युटीवर नाही आहे तर कायले तंग करावं हिनं बी. हा महागा महागाच्या साड्या घेऊन मागते म्हणते, अन वरच्या वर तिचं चालूच राहते म्हणते ऑनलाईन ऑर्डर करणं मिशोवरून, ते आता आहे नाही काय 2-4 अप्लिकेशन.
अच्छा अच्छा, तर घरी बसल्या बसल्या टुक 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 करत राहत असन मोबाईलमध्ये, है ना, खाणं आणि मोबाईल चिवडणं आणि जे आवडलं ते बोलावणं.
बस बस तेच काम आहे तिच्याजवळ, पैसे असो का नसो पण वस्तू ऑर्डर करन ते, आणि पैसे नाही दिले का मग झगडा करते म्हणते.
अहो पण घरदारी पाव ना. हा काय ते सामान ऑर्डर करणं, सामान ऑर्डर करणं. हा कुठं जाते ते इतराले एवढं मोठं सामान ऑर्डर करून सामान घेऊन? हा का दुकान लावते म्हटलं?
काय माहीत कुठं इतराले जाते का दुकान लावते. हा वरच्या वर वरच्या वर जशी लखपती आहे ते. हा एवढे पैसे नाही खर्च करावं ना, लागते तेव्हा घेतो आपण. आता तुझ्या घरी बी सून आहे तर बबिता काय अशीच करते काय? मोबाईल घेणं आणि ऑर्डर करणं. हा ऑर्डर करायच्या पहिले विचारपूस तर करा, हे घेऊ काय ते घेऊ काय, पैसे द्या न काय. हा नवऱ्याला एक दोन शब्द तर विचारा.
हो विचारलं नाही पाहिजे का नवऱ्याले? हा द्यान काय बा 300 300 रुपये 500 रुपये, मला हे घेवायचं आहे ते घेवायचं आहे. हा मग नवरा मना करते काय? तो तर म्हणणंच असन पैसे तर हाव म्हणन, नसन पैसे तर नाही म्हणन.
नाही तर काय मग तो तसाच म्हणते, जेव्हा माझ्याजवळ पैसे राही नाही म्हणे तर मी मना नाही करत म्हणते तिले, आणि जेव्हा नाही राहत तेव्हा नाही म्हणतो म्हणे का थांबून जाय बा. आता मागच्या सप्त्यात तुनं ऑर्डर केलं होतं, आता नको ऑर्डर करू, पैसे नाही आहे, मग पुढच्या महिन्यात घे पाहू. तो ऐकत नाही म्हणते, यायलेच बोलते म्हणते योग्याले का मग बायको कायले केलं, पूर्ण नाही करणं होतं, मग असेच करता तुम्ही, पैसेच नाही देत, माय पूर्ण नाही करून राहिले.
हाव काय पूर्ण नाही करत. हा खावाले भेटून राहिलं, घालाले कपडे भेटून राहिले, घरही आहे रावाले, हा मोबाईल आहे हातात चिवडाले, अजून काय पाहिजे तिले? पूर्ण नाही करत शायनी वानाची.
काय माहीत, नाही ते एखाद्या दिवशी म्हणून मला विमानातच बसायचं आहे. हा तिला विमानात बी बसवा लागत नाही तर एखाद्या दिवशी नेऊन.
<laughs> हो ना, फरमाईश तर लय मोठी मोठी करते ते.
हा गरीबाचीच पोरगी होय ना, पण नखरे पाय ना किती करते. हा लय नखरे करते. आणि बबिताचं तरी घरदार चांगलं आहे, बबिताजवळ वावरही आहे, हा मायबाप बी चांगले आहे, भाऊही चांगला आहे, तरी ते माजल्या गोष्टी नाही करत.
नाही बा, बबिता नाही करत, बबिता तर नाही करत. अन काही घेवायचं राहीन, आता मी जातो हे आणू काय व ते आणू काय व, तर नाही म्हणते. पण अशी नाही म्हणत का घेऊन ये जाई, हे आण जा ते आण जा. हा जेव्हा नाही राहत तिच्याजवळ तेव्हाच सांगते ते, नाही तर डबल डबल टिबल टिबल ते काही सांगत नाही.
मग तिले नाही समजत काय, घर संसार समजते ना बबिताले, माहीत आहे तिले का पैसा वेस्ट नाही करा लागत बा. हा हात आहे पाय आहे, आता तिले दोन दोन लेकरं आहे बबिताले, हाय नाही काय गण्या लक्ष्मी, तर तेही म्हणते ना का जमा राहिले पाहिजे बा लेकरासाठी पैसे. हा तब्येतीले लागते, शिक्षणाले लागते, हा कुठं नाही लागत पैसा. पैशाची कदर करा लागते, पाण्यावानी नाही उडवा लागत. हा न हे भावनाले कदर नाही आहे पैशाची, तिला तर पैशाची काय नवऱ्याचीच कदर नाही आहे.
हो ना, हवाबाजी करायला पाहिजे तिले, शो दाखवाले लोकायले, मी अशी मी तशी, मोठेपणा नाही काय?
हो नाही तर काय.
चंद्रकला लावू काय तिले फोन? हा बोलून पाहतो.
बोलून पाय बा, बोलन तर बोलन, नाही तर तुझ्याही फोन कट करन, काही सांगता नाही येत.
लावून पाहिले काय आहे, माहीत तर पडन काय बोलते काय नाही, वळखते का नाही वळखत. हा बोलून नाही पाव काय?
बरं लावून पाय ना, देऊ काय नंबर?
हो हो दे ना दे.
डायल कर मग, 97 98.
फोन नाही उचलाव यायचे तर नवीन नवीन नंबरवरून फोन लावत राहते. थांब, आता काढतोच ना यायची चांगली काढतो. असं कसं राहते तर 10-10 वेळा फोन लावणं आणि मले परेशान करणं. हा, नाही बोलायचं तर नाही बोलायचं, समजत नाही काय काय माहित. काहून हो? समजत नाही का तुम्हाला प्रेमाची भाषा? हा, तुम्हाला म्हटलं मला बोलायचं नाही आहे तुमच्या संग, तरी 10-10 वेळा फोन लावून राहिले, मले परेशान करून राहिले. हा, जगू द्या ना मले सुखानं. हा, पागल करून सोडान मले. हा, मॅड करून सोडान काय तुम्ही? नवीन नवीन नंबरावरून फोन लावत राहता. हा, किती सिम कार्ड आहे तुमच्याजवळ सांगा बरं. हा, ह्या नंबरवरून त्या नंबरवरून फोनावर फोन लावून राहिले. नाही बोलायचं तर नाही बोलायचं, समजत नाही काय? एक वेळा फोन नाही उचलला तर परेशान नका करू बरं मले. शांततेनं राहू द्या आणि शांततेनं जगू द्या. माझं जगणं मुश्किल नका करू तुम्ही.
अव अव बाई, पहिले समोरच्या याचं तर ऐकून घे, कोण बोलते कोण नाही. हा, लागली बोलाले.
अमाय, कोण होय गड्या? नवीनच आवाज वाटते. बोला ना, कोण बोलून राहिले?
काय व, वळखत नाही काय? हा, वळखत नाही काय म्हटलं, भुलली काय मले?
कोण होय गड्या? आवाज तर ओळखीचाच वाटून राहिला, पण आठवून नाही राहिलं मले कोण होय तर. होय कोण? कोण म्हटलं तुम्ही?
बाप रे भावना, वळखत नाही कोण तुम्ही म्हणता? तुझी सासू बोलून राहिली म्हटलं मी.
अच्छा अच्छा, तुम्ही होय काय आता बाई? लय दिवसाबाद फोन केला आणि तुमचा नंबर बी नाही ना माझ्या मोबाईल मध्ये.
हा काय, असा कसा नंबर नाही आहे? हा, सेव्ह नाही करून ठेवता येत काय घरच्याचा नंबर?
आता या नवीन मोबाईल घेतला, आता या मोबाईल मध्ये नंबरच नाही आहे. त्या जुन्या मोबाईल मध्ये होता तुमचा नंबर.
हा काय, काय चालू आहे म्हटलं, काय करून राहिले?
काही नाही, घरी आहे.
हा काय, घरी आहे काय? आणि योगेश काय करते?
माहित नाही मला काय करते तर.
काऊन बा, काऊन नाही माहित तुले? हा, आता तू राहतं तर लक्ष ठेवत जा ना, काय करते काय नाही, जेवते नाही जेवत, हा कामाले जाते नाही जात, तुले तर मालूम असाले पाहिजे हो बाई. हा, तू राहतं ना, दोघंच जण राहता ना, मग लक्ष ठेवत जा ना त्याच्यावर.
मी गावात नाही आहे म्हटलं, मी आईच्या घरी आहे आता. झाले 15-20 दिवस तर इथंच आहे मी.
हा काय, 15-20 दिवसापासून आहे काय तिथं? मला माहीतच नाही बा. त्याच्यानं म्हटलं लय दिवस झाले गड्या फोन नाही लावला भावनाले, तर लावून पाहू म्हटलं. आठवण आली होती तुमच्या दोघाची, त्याच्यानं लावला होता फोन. काहून बरं नाही वाटून राहिलं काय तुले आईच्या घरी गेली?
नाही, सगळं तर ठीक आहे.
हा काय, सगळं ठीक आहे काय? तर मग अजून किती दिवस राहणार आहे म्हटलं तिथं?
आता सांगता नाही येत किती दिवस आहे ना काय नाही तर.
सांगता नाही येत म्हणजे काय चालू आहे म्हटलं? काही झगडे वगडे चालू आहे काय तुमच्या दोघाच्या मधात? सांगता नाही येत म्हणून राहिली. काय झालं? हा, आईची तब्येत बरी नाही आहे का बाबाची नाही आहे? हा का तुही तब्येत बरी नाही आहे? नेमकं झालं काय ते तर सांग.
काही नाही आता बाई, असे थोडेसे झगडे वगडे झाले आमच्या दोघांच्या ह्याच्यात, तर येऊन गेले मी रागा रागानं, तर आता नाही जात म्हटलं मी.
अमाय, झगडे होते नवरा बायकोचे तर बायका काय असे कपडे वपडे भरून चालले जाते काय? हा, मायबापाच्या घरी? हा, झगडे काय तुमचेच होते काय नवरा बायकोचे? हा, सगळेचेच होते नवरा बायकोचे झगडे, तर तेही तशाच करते काय? हा, झगडे करते आणि एकही होऊन जाते, भुलूनही जाते. हा, राग धरून ठेवते काय मनात?
हो ते आहे, राग नाही धरून ठेवा लागत मनात, पण माझ्या मनात राग नाही आहे, काही नाही आहे. मला तिथं रावाचंच नाही आहे म्हटलं त्याच्यासोबत.
रावाचं नाही आहे म्हणजे? हा काहून सोडचिठ्ठी देऊन राहिली काय, तलाक घेऊन राहिली काय?
नाही नाही, मी तलाकी नाही घेत आणि सोड चिठ्ठी नाही देत. मी तशीच राहतो आणि त्याला तशीच ठेवतो.
बापा सोडचिठ्ठी नाही देत म्हणतं, त्याले तशीच ठेवतं, तू बी तशीच राहतं. हा असं कसं म्हटलं, काही ना काही तर उपाय काढाच लागन ना मग.
कोणताच उपाय नाही आहे म्हटलं माझ्याजवळ, याच्याशिवाय कोणताच उपाय नाही आहे. हे आले असेल ना तिकडे सांगत, भावना अशी करते, भावना तशी करते, म्हणूनच फोन लावला तुम्ही मले. आता समजलं कसा काय फोन लावला तुम्ही तर.
हो तर काहून लावला नाही पाहिजे काय मग? हा आता तो पोरग इकडे तिकडे भटकून राहिला, हा टेन्शन घेऊन राहिला, जेवण नाही करत, काही नाही. हा किती टेन्शन घेऊन राहिला तो, टेन्शन टेन्शन मध्ये आहे. हा मॅड करता काय म्हटलं त्याले, मॅड करून सोडशील काय तो? फोन लावते तुले तर फोन नाही उचलत, ब्लॅकलिस्टमध्ये टाकून ठेवतं. हा काय कमी पडलं म्हटलं तुले? खावाले नाही भेटून राहिलं होतं काय घरी? हा काय कमी पडलं होतं? सगळंच तर पूर्ण करे ना तो.
हो बरोबर आहे ना आता बाई, आता भाग तर पोराचाच घ्या ना तुम्ही, माया थोडी भाग घेणार आहे. हा मी तुमची पोरगी होय काय, तुम्ही माया भाग घ्या.
अव तसं नाही आहे, मी कोणाचा भाग नाही घेत ना, तुया भाग घेत ना त्याचा भाग घेत. हा पण म्हटलं तुम्ही दोघं दोघं राहत होते नवरा बायको, तर चांगल्यानं राहायला पाहिजे. हा एकामेकाचं ऐकलं पाहिजे, एकामेकाला समजून घेतलं पाहिजे. हा असं रागा फुगून कपडे भरून मायच्या घरी जाणं, 2-4 दिवस राहणं, वापस येणं चांगलं वाटते काय बाई? हा आता नवरा बायकोचे झगडे होतच राहते, असे कानीमानी पकडा लागते काय? अशानं होत असते काय म्हटलं जिंदगी? हा आता मग एवढी जिंदगी झाली तर मी काय अशीच कानीमानी घेतो काय गोष्टी? हा झगडा भांडण होतेस, हा पोरा संग होते, सुनी संग होते, हा नवरा बायकोचे होते, तर असं नाही करावं. हा बोलाही लागते, राग आला तर बोलून द्या आणि भुलूनही जा, असं मनात राग नाही धरून ठेवा बा.
पा आता बाई, ह्या विषयावर ना मला काहीच बोलायचं नाही आहे. हा ह्या विषय मला वाढवायचंच नाही आहे, बोलायचंच नाही आहे, मला शांत राहू द्या, शांततेनं राहून राहिली तर.
बरं ठीक आहे ना बाई, शांत राहतो, येतो मग आम्ही भेटाले. हा येतो म्हटलं, घरीच बोलू मग.
कुठं इथे येऊन राहिले का तुम्ही आईच्या घरी?
हो आता तू फोनवर नाही बोलू शकत, हा तुला मोबाईल पकडाले आमच्या संग बोलाले तर असे ते, तर येतो म्हटलं, आमने सामनेच भेटू आणि आमने सामनेच बोलू, काय आहे ते हा क्लिअर करून टाकू बाबा. म्हणून म्हटलं पाहतो या 1-2 दिवसात, नाही तर आजच पाहा लागन, येऊन जाईन, येतो आम्ही दुपारपर्यंत. सांगून देजो हा तुझ्या आई बाबाले येऊन राहिले म्हणा. हा मी येतो, तुझी सासू येऊन राहिली, तुझे सासरे येऊन राहिले, हा आम्ही दोघे जण आहे, येतो आम्ही असे 5-6 जण येतो.
बरं ठीक आहे, या मग, येवाचीच इच्छा आहे तुमची तर या मग घरापर्यंत.
हो हो ठीक आहे मग ठेवतो फोन.
बरं बरं ठीक आहे, ठेवा.
आई आई.
काय झालं हो भावना, काय झालं?
काय होईन हो आई, गेले ना माय बापाजवळ गेले म्हटलं ते. कधी गेले काय गेले काय माहित. आता आला होता माझ्या सासूचा फोन.
काय म्हणे मग तुझी सासू?
काय म्हणणार आहे आई, उद्या येतो म्हणे, नाही तर आज येतो म्हणे इथं आपल्या घरी.
काय येते?
काय येईन येईन आता विचारपूस करायला, काय झालं काय नाही, येतं नाही येत हेच विचारायला येणार आहे ना, दुसरं काय विचारणार आहे.
कोणाला आला होता फोन? चंद्रकलाबाई ना?
नाही नाही ते नाही होय, माझ्या सासू नाही होय, माझ्या सासूची बहीण होय.
अच्छा अच्छा, शांताबाई ना, तिनं फोन केला होता नाही? येते मग ते पक्क्यात, ते म्हणते जशी म्हणते तशी करते. तर तूही डायरेक्ट हावच म्हटलं तू नाही का येऊन जा म्हणून.
मी ना काय म्हटलं येतो येतो करे तर या म्हटलं मग तुम्ही येऊ दे ना मग, येते तर काय घेऊन राहिले काय मी द्यायले, निघी नाही भेट.
अव माझ्याजवळ देते, मी बोलली असती थोडीशी, तू शायनीच बनतं पण.
जाऊ दे ना आई, येऊ दे ना, येईन त्या पाहून घेईन, काय करणार आहे. हा खाणार आहे काय आपल्याला? जाय काम कर, टेन्शन नको घेऊ, काही नाही होत.
अहो भावना ऐकून तर घे, फोन लाव, बोलायचं आहे मला, फोन लाव म्हटलं.
राहू दे आई, बोलली ना मी, आता तू काय बोलतं, काही बोलायचं काम नाही.
हे पोरगी बी नाव नाही ऐकत, जिद करत राहते कोणत्या गोष्टीची जिदपणा. लहान आहे काय आता काय माहित.
काय म्हणे शांताबाई?
काय म्हणणार आहे व, ये म्हणे ते तर या म्हणे, कधी येतात अशी म्हणून राहिली ते तर.
हा काय चाललं जाऊ मग. हा आता यायला सांगा लागन योगेशच्या बाबाले, योगेशले फोन लावला होता म्हणून. आणि पाहूले खाली एखादी गाडी गिडी करू स्पेशल गाडी आणि चाललंच जाऊ नाही काय.
जाच लागते ना मग. हा आता ते येवालेच तयार नाही आहे तर मग काय करतं? हा असंच ठेवा लागन का याले? हा डायरेक्ट डायरेक्ट काय म्हणून राहिली ते, मी डिवोर्स बी नाही देत म्हणते, मला येवाचं बी नाही आहे तर डिवोर्स बी नाही देवाचं आहे. म्हणजे मी तशीच राहतो आणि त्यालाही तसंच ठेवतो बा.
राय ना म्हणा, तशीच राहतं तर राय म्हणा मुकाट. हा पण पोराले कायले तरात देऊन राहिले, घुम तसेच. असं मन होते का काय बोलाव ना काय नाही, पण जाऊ द्या, अजून माझे तोंड खराब होईन. असंच ठेवतो न तसंच ठेवतो न तलाक नाही घेत. हा म्हणजे स्वतःच वकिली करून राहिली काय ते.
जाऊ दे ना हो, सगळेचं डोकं सारखं राहते काय? कोणाचं डोकं कसं ना कोणाचं डोकं कसं. हा सगळ्याची बुद्धी सारखी नाही राहत ना. चाल मग मी घरी जातो, लय वेळची आली तर बसलीच बसली.
हो जाय मग. अन सांगजो मग शांताबाई कधी चालतं तर. हा या एक दोन दिवसात.
एक दोन दिवसात कायले कर ना, उद्याचीच तयारी कर, उद्या चाललोच जाऊ. हा कायले आता काय म्हणते, हतोडा गरम आहे तर मारून देवा लागते.
हो ते आहे ना, ठीक आहे ना, उद्याची करू मग तयारी. आज पाहा लागन गाडी मग. हा सांगून द्या लागन गाडीवाल्याले.
हो हो सांगून देजो, योगेश ते सांगून देजो, नाही तर मग माहीत प्रकाश ते पाहा लागन. हा हाय आता त्याच्या ओळखीचे गाडीवाले.
तर तशी करजो ना मग, प्रकाशले फोन लावाले लावजो, किती भाडं काय भाडं म्हणते तर चाललं जाऊ मग. किती वाजता निघू मग उद्या?
निघू ना, लवकरच चाललं जाऊ, अंग पाय धुवून जेवण खावण करून. हा 11च्या पहिले पहिले निघून जाऊ इथून.
11 वाजता समज ना, 11चा टाईम ठेव.
हो हो 11 वाजता निघून जाऊ मग.
ठीक आहे ना.
चला मग मित्रांनो, भेटू मग उद्याच्या नवीन भागात. उद्या जावाच आहे मग आपल्याला भावनाच्या घरी, येऊ भेट घेऊन. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी आपला रोजचा टाईम 7:30 वाजता.
आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. आता 98,400 सबस्क्रायबर झाले आपले आणि लवकरात लवकर 1 लाख कंप्लीट करायचं आहे, तर सपोर्ट करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.